प्रत्येक समाजामध्ये जाऊन त्या त्या महामानवांचे विचार समाजात पेरण्यासाठी एका प्रखर अशा विचारधारेची व प्रखर अशा मजबूत मनाची गरज असते. देवगड या शहरातील प्राध्यापक डॉक्टर श्याम मुडे सर याचे एक ज्वलंत असे उदाहरण आहे. प्राध्यापक डॉक्टर श्याम मुडे सर यांचे कार्य बघता प्राध्यापक मुडे सर यांना फुलेशाहू आंबेडकर या विचारधारेचे ज्वलंत असे चालते फिरते व्यासपीठ मानण्यात येत आहे. जय भारत, जय संविधान. मी प्रवीण कुमार काकडे व आपण बघत आहात लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्र राज्य. शिव शाहू फुले आंबेडकर विचारधारेचे ज्वलंत विचारपीठ प्राध्यापक डॉक्टर श्याम मुडे सर, अध्यक्ष, सत्यशोधक शिक्षक सभा, महाराष्ट्र राज्य यांच्या व्याख्यानाचा कार्यक्रम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ सावरगाव तेली येथे मोठ्या उत्साहात पार पाडला. व्याख्यानातून मार्गदर्शन करताना प्राध्यापक डॉक्टर श्याम मुडे सर यांनी आजची परिस्थिती व शिवशाहू फुले आंबेडकर, संत तुकाराम, संत एकनाथ, संत ज्ञानोबा, संत सेवालाल महाराज यांचे तत्कालीन सामाजिक परिस्थितीमध्ये योगदान व आजची सामाजिक व राजकीय परिस्थिती या विषयावरती सखोल मार्गदर्शन केले. कार्यक्रमाची सुरुवात महापुरुषांच्या प्रतिमेच्या पूजनाने झाली. या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान सावरगाव तेली नगरीचे प्रथम नागरिक तथा सरपंच जगाराव आडे यांनी स्वीकारले, तर विचार मंचावर उपसरपंच संजय सौदर, शिवतेज शैक्षणिक संस्था व पार्थ शैक्षणिक संस्था या संस्थेचे संस्थापक अध्यक्ष रमेश पवार, प्राचार्य यशू मोरे सर, महेंद्र कांबळे सर, साहेबराव चव्हाण, रामदास अवसरमोल व इतर मान्यवरांची उपस्थिती होती. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक किशोर चव्हाण सर यांनी केले, तर या कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन रमेश पवार सर यांनी केले. यावेळी व्याख्यान ऐकण्यासाठी गावातील नागरिकांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.